नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत संत तुकाराम महाराजांच्या एका अजरामर अभंगाबद्दल. संत तुकाराम महाराज हे वारकरी संप्रदायाचे एक महान भक्त होते, ज्यांनी त्यांच्या अभंगामधून जीवनाच्या सत्यता आणि भक्ती मा भक्ती आणि मानवी कमकुवतपणाबद्दल प्रकाश टाकला. हा आजचा हा अभंग आहे बाईल सवाशिन आई आपण पितरांच्या ठाई हा अभंग. मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आठवणीनं व्हिडिओला एक लाईक द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओवरच्या प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा. आता चला तर आता अभंग पूर्ण ऐकूया. बाईल सवासीन आई आपण पितरांच्या ठाई, थोर वेच झाला नष्टा अवघ्या अपसवे चेष्टा. विषयांची चरवणी केली आयुष्याची गाळणी, तुका म्हणे लंडा नाही देव नाही देव नाही दया देव धोंडा. या ओळीमध्ये तुकाराम महाराजांनी मानवी जीवनाच्या क्षणभंगुरतेवर आणि भगवंताकडे झुकण्याच्या झुकवण्याच्या आवश्यकतेवर उपदेश केला आहे. आजच्या या वेगवान आयुष्यात जेव्हा आपण धन संपत्ती आणि इंद्रिय सुखांमध्ये हरवतो, तेव्हा हा अभंग आपल्याला जागे करतो. आता या अभंगाचा शब्दशः अर्थ आणि गहन व्याख्या करूया. मी स्टेप बाय स्टेप समजावून सांगेल, जेणेकरून ओळ तुमच्या मनात घर करेल. आता पहिले ओळी बघूया. बाईल सवाशिन आई आपण पितरांच्या ठाई. या ओळीचा अर्थ असा होतो, बाई बाई म्हणजे स्त्री, सुवासीन म्हणजे सौभाग्यवती म्हणजे पतीला टिकवणारी आई आहे आणि आपण आपली स्थिती पितरांच्या ठाई म्हणजेच पूर्वजांच्या ठिकाणी म्हणजे पितृलोकात किंवा मृत्यूलोकां मृत्यूनंतरच्या अवस्थेत आहोत. तुकाराम महाराज येथे एका सुंदर उपमा देतात. स्त्री ही सवाशीन म्हणजे जीवनात सुख समृद्धी आणणारी शक्ती आहे, जी आई म्हणून संतती वाढवते. पण पुरुष किंवा संपूर्ण कुटुंबाची स्थिती काय? आपण आहोत पितरांच्या ठाई म्हणजेच आपणही एक दिवस पूर्वजांसारखे जातील. मृत्यूनंतर पितृलोकात विलीन होऊ हे हे सांगून जीवनाच्या क्षणभंगुरतेवर बोटे ठेवतात. आजच्या काळात जेव्हा आपण करिअर, सोशल मीडिया, मटेरियलिझममध्ये बुडालो आहोत, ही ओळ आपल्याला विचार करायला लावते. मी काय करतो आणि माझं आयुष्य कुठे जाते? हा विचार थोडा थांबवा. कल्पना करा, तुम्ही एक वेगवान ट्रेनमध्ये बसला आहात आणि स्टेशन येऊन गेले तरी तुम्ही पुढे धावता, पण एक दिवस ट्रेन थांबेल आणि तुम्ही उतराल पूर्वजांसारखे. तुकाराम महाराज म्हणतात, ही जाणीव ठेवा. आता दुसरी ओळ, थोर वेच झाला नष्टा अवघ्या अपसव्य चेष्टा.
म्हणजेच आपल्याकडील मोठमोठ्या इच्छा मोहाच्या जाळ्यात अडकून आपण उलट्या सुलट्या कृत्य करतो आणि ते सर्व नष्ट होतात. तुकाराम महाराज येथे मानवी स्वभावावर टीका करतात. आपण धन कमवण्यासाठी, प्रसिद्ध होण्यासाठी किती प्रयत्न करतो, पण ते प्रयत्न चुकीच्या दिशेने असतात. अपसव्य चेष्टा. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती करोडपती होण्यासाठी कुटुंबाकडून दूर होते आणि अनैतिक मार्ग अवलंबते, पण शेवटी ते सर्व जळून खाक होते. मला आठवते, एकदा मी व्यावसायिकाशी बोललो होतो, ज्याने त्याच्या यशामागे किती ताण आणि किती नुकसान झालं ते सांगितले ते. तुकाराम महाराज म्हणतात, हे जाळं सोडा, भक्तीच्या मार्गाने चला. ही ओळ आपल्याला सावध करते की भौतिक इच्छा आपल्याला नष्ट करतात. विषयांची चर्वणी गेले आयुष्याची गाळणी. आपण इंद्रिय सुखांना चघळत राहतो आणि त्यामुळे संपूर्ण आयुष्य वाया जातं. तुकाराम महाराज येथे एक ग्राफिक उपमा देतात. जणू एखादी गाय चारा चघळते, पण ती चारा पचत नाही आणि वाया जात न जात जातो. आपण पैसा, सुख, स वैभव यांच्याकडे लागतो, पण क्षणिक असतं. शेवटी आयुष्य गळून जाते, म्हणजे व्यर्थ होते. तुका म्हणे लंडा नाही दया देव धोंडा. तुकाराम महाराज स्वतःला मूर्ख म्हणून संबोधतात आणि म्हणतात, हे देवा, तुझ्यावर दया नाही का? का तू असं क्रूरपणे जगाकडे पाहतोस? पण यातून त्यांचा भक्तीचा भाव दिसतो. ते स्वतःला दोष देतात, देवाला दोष देत नाही. हे त्यांच्या नम्रतेचे लक्षण आहे. तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये नेहमी असं असतं, ते कमी स्वतःला कमी लेखतात, जेणेकरून श्रोता त्यात स्वतःला ओळखेल. मित्रांनो, या अभंगाचा सारांश असा, जीवन क्षणभंगुर आहे, मोहाच्या जाळ्यात अडकू नका, इंद्रिय सुख वाया घालवू नका आणि भगवंताकडे वळा. आजच्या या तणावपूर्ण आयुष्यात हा अभंग आपल्याला शांतता देईल. जर तुम्ही पितृपक्षात असाल तर हा अभंग पूर्वजांच्या स्मरणासाठी परफेक्ट आहे. आता मी तुम्हाला एक छोटीशी क्रिया सुचवतो. आज रात्री पाच मिनटं रात पाच मिनटं शांत बसून राहून हा अभंग बोलावा आणि विचार करावा, माझं आयुष्य नेमकं कुठे आहे? जर तुम्हाला अभंग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट्समध्ये तुमचा अर्थ सांगा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून असे भक्तिमय अभंग आणि त्यांच्या व्याख्या मिळत राहतील. हा व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा आणि नोटिफिकेशनसाठी पुढच्या व्हिडिओत भेटू. तोपर्यंत जय श्रीराम.